मित्रांनो, सुख म्हणजे काय आणि दुःख म्हणजे काय? तर हे दोन्ही एक नाण्याच्या दोन बाजू आहेत. मनासारखं झालं तर सुख आणि मनाच्या विपरीत झालं तर दुःख. आपण सुख बाहेर शोधतो आणि दुःख मनाला होतं. खरं म्हणजे आपण सुख स्वतःमध्ये शोधलं पाहिजे, म्हणजे दुःख बाहेर होईल. मीपणा व अपेक्षांचे ओझे हे माणसाला दुःखी करण्याचे मूळ कारण आहे. मला कोणीतरी चांगलं म्हटलं तर मला बरं वाटतं आणि मला कोणीतरी वाईट म्हटलं तर मला दुःख होतं. तर मला आनंद आणि माझं दुःख हे कोणीतरी तिसरा व्यक्ती ठरवत आहे आणि आज समाजामध्ये प्रत्येक माणसाची तीच परिस्थिती आहे. मला कोणीतरी चांगलं म्हणावं, माझी वाहवा करावी, माझ्यावर स्तुती सुमने उधळावी या अपेक्षेने माणूस आज दुःखी आहे आणि समाजामध्ये प्रत्येक माणसाची तीच परिस्थिती आहे. आपण फुलपाखराच्या मागे पळतो पळतो थकतो आणि थांबतो आणि काही वेळाने अलगदपणे ते फुलपाखरू आपल्या हातावर, खांद्यावर, शर्टावर येऊन बसतो. तेव्हा आपल्या मनाची परिस्थिती काय होते? तशीच सुखाची व्याख्या आहे. जे आहे त्यात सुख मानलं पाहिजे. म्हणजे ज्या सुखाच्या मागे आपण पळतोय ना, ते अलगदपणे नकळतपणे तुमच्या मागे येऊन कधी थांबेल, तुमच्या जवळ येऊन कधी थांबेल, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. मी पाचवीत असताना एक कविता वाचली होती, मन, बहिणाबाई चौधरींची. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकलावं तरी पुन्हा येतं पिकावर. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होतं भुईवर, गेलं गेलं आभाळात. मित्रांनो, मन हे आपल्याला मूळ कारण आहे दुःखाचं आणि सुखाचं. त्याच्यावर आपण जिंकलं पाहिजे. कोणीतरी म्हटलंय, मन जिंकी तो जग जिंकी. मनाला जिंका, तुम्ही जग सुद्धा जिंकसाल. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःच्या मनाला आनंद पुरवा, सुख पुरवा, म्हणजे या समाजातून एक दुःखी माणूस कमी झालेला असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.